न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सावळीविहिर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाची प्रमुख आकर्षण झी टीव्ही चॅनलवरील सारेगामा लिटिल चॅम्प विजेती कुमारी गौरी पगारे हिने आपल्या गाण्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब जपे, सावळीविहीर गावचे सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, राजेंद्र आगलावे, शांताराम जपे, police पाटील संगीता वाघमारे, गणेश कापसे, पत्रकार राजेंद्र दुंबळे, पत्रकार राजेंद्र गडकरी, गुलशन फाउंडेशनच्या सविता मगर आणि त्यांचे सहकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला.
धन्यवाद. आपल्या विद्यालयाला सतत लाभत असतं. काकांचं देखील हार्दिक स्वागत. यानंतर आपल्या पूर्ण देणार आहे, तर त्यासाठी त्यांनी कालच आपल्याला पंधरा हजार रुपये किमतीचं म्युझिक सिस्टम या ठिकाणी दिलेलं आहे. उमेश भाऊंचं खूप खूप आभार आणि धन्यवाद. तसेच तसेच शांताराम बापू, शांताराम जपे पाटील पाटील हे देखील आपल्या कार्यक्रम.
हर घर में अब एक ही नाम, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. दुःख अडवायाला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
या प्रसंगी सरपंच उपेश जपे बोलताना म्हणाले की, शाळेसाठी काहीही मदत लागली तर ग्रामपंचायतीच्या वतीने मी केव्हाही तुम्हाला देण्यास तयार आहे. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथम श्री गणेशाच्या गाण्याने झाली.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या वतीने करण्यात आले होते. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन आपली कला सादर केली. यामध्ये प्रामुख्याने मेरा रंग दे बसंती चोला, देशभक्ती गीते, लावणी, फोक डान्स, उदे ग आंबे उदे, लुंगी डान्स, चंद्रा आदी गाण्यांवर विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली.
पिठात भरलं लिंबुडीचं लिंबू टक पिठात भरलं.
करनी है टूटी करनी है। करनी है। जब किसी ने कहा मुझे जाना उसके दर पे है जाना है वहाँ जाना।
या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने वैयक्तिक स्वरूपात बक्षिसे देण्यात आली. आपल्या मुलांचा डान्स पाहण्यासाठी पालकांची मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या या सांस्कृतिक कार्यक्रमात प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन विजेते क्रमांक काढण्यात आले.
जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी रहे न रहे।
रात आली मस्त अंगुरी करा दिलदार लाल देखणी नखरे नकटक चांदणी.
सदर कार्यक्रम पाहण्यासाठी स्थानिक नागरिक, विद्यार्थी, अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. पुढच्या वर्षी याहीपेक्षा चांगला आणि उत्कृष्ट दर्जाचा कार्यक्रम आपण या शाळेमार्फत घेऊ, असे बाळासाहेब जपे यांनी यावेळी बोलताना सांगितले. शेवटी शाळेच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानण्यात आले. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनपळे, shirdi.